राज्यातील हवामान पुन्हा अस्थिर झाले असून कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि त्या लागून असलेल्या मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पुढील तीन ते चार तासात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या भागामध्ये पावसाचे ढग निर्माण झाले असून वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलाय. पहा, नंदुरबार, जळगाव, नाशिक, धुळे, पालघर, रायगड, पुणे, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासात हवामानात बदल होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये गारपीट झाली असून त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः फळबागा, भाजीपाला आणि काढणीला आलेल्या पिकांवर याचा मोठा परिणाम झालाय. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून पुढील पावसाचा इशारा मिळाल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिकच भर पडली आहे. हवामान विभागानं नागरिक आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून शेतीमाल आणि जनावर सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं तसेच विजांच्या कडकडाटात उघड्यावर न राहण्याचा निर्देश देण्यात आले आहेत. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार पावसाचा जोर पुढील अठ्ठेचाळीस तास तीव्र राहणार असून वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यताही वर्तवली आहे. नऊ मे पासून पावसाची तीव्रता हळूहळू कमी होईल अशी माहिती विभागाकडून देण्यात आली आहे. मराठवाडा व उत्तर महाराष्ट्र हे दोन विभाग यावेळी सर्वाधिक प्रभावित होण्याची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, नांदेड तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह गारपीट होण्याचा स्पष्ट इशारा हवामान विभागानं दिला आहे. पावसाच्या दरम्यान वादळी वाऱ्यांचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो. याशिवाय पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव तसेच पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि जळगाव या भागांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.